नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत काकडीचे घावणे. कोकणामध्ये यांना तवसोळ्या म्हटलं जातं, तवसाचे घावणे म्हटलं जातं. आपण तवसाचे घावणे, काकडीचे घावणे बनवणार आहोत. त्याबरोबर आपण नारळाचं दूध देखील बनवणार आहोत. तर आपण पटकन रेसिपी सुरू करूया. काकडीचे घावणे आणि नारळाचं दूध आज आपण बनवणार आहोत. काकडीचे घावणे बनवण्यासाठी इथे हिरवी काकडी घेतलेली आहे आपण. हिरवी काकडी ही मार्केटमधून मी आणलेली आहे विकत. आता या सीझनमध्ये या हिरव्या काकड्या सहज मिळतात. काकडीचे घावणे म्हणजे तवसोळ्या करण्यासाठी या हिरव्या काकड्याच लागतात. दुसऱ्या काकड्या ज्या साध्या काकड्या असतात आपल्या नॉर्मल ज्या इतर आपल्याला मिळतात मार्केटमध्ये सफेदवाल्या काकड्या वगैरे, त्यांची चव येत नाही त्या तवसोळ्यांना किंवा त्या घावण्यांना. त्यासाठी ह्या ज्या सीझनमध्ये हिरव्या काकड्या येतात त्याच काकड्यांना तुम्ही वापरा, कारण ह्या काकड्यांना, तवसोळ्यांना, काकडीच्या घावण्यांना ती चव येते चांगली. मी इथे ह्या मार्केटमधून विकतच घेतलेल्या आहेत हिरव्या काकड्या. इथे मी दोन आहेत, लहान लहान आहेत. आता मी एकच किसणार आहे आधी, दोन्ही नाही किसणार आहे, जेवढा पाहिजे तेवढंच. आपण आधी काकडी ना चांगली स्वच्छ धुवून घेतली मी. आता हिला किसायचे आहे, किसून याचं किस काढून घ्यायचं आहे आणि मग तो आपल्याला घावण्याच्या पिठामध्ये मिक्स करायचा आहे. पण आपल्याला आधी नारळाचं दूध बनवायचं आहे, त्यामुळे आपण आधी नारळाचं दूध बनवून घेऊया, नंतर काकडी आपण किसून घेऊया. नारळाचं दूध काढण्यासाठी इथे मी एक वाटी नारळाची एक वाटी पूर्ण किसून घेतलेली आहे. आपण ही पहिले मिक्सरला वाटून याचं दूध काढून घेणार आहोत. त्याचबरोबर इथे गूळ पण मी एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण आधी नारळाचं दूध काढून घेऊया. ह्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. मी इथे छोट्या भांड्याचाच वापर करणार आहे, कारण पटकन वाटलं जातं. मग दोनदा हे करणार आहे मी. मिक्सरमध्ये आपण नारळाचं किस घेतलेला आहे, किसून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा जिरा घालणार आहोत. आपण हा जिरा या नारळाचं दूध बनवतानाच आपण त्याच्यामध्ये घालून तो गाळून घेणार आहोत. त्याचा जिरा पण किसबरोबर आपण वाटून घेणार आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि हे वाटून घेऊया. आता इथे नारळ मी एकदा वाटून घेतलेला आहे. इथे मी कॉटनचा कपडा ठेवलेला आहे एका टोपावर. कपडा चांगला स्वच्छ घ्या आणि तो जरा ओला करून घ्या, म्हणजे थोडा पाण्यामध्ये बुडवून घट्ट पिळून घ्या, म्हणजे ओलसर असा घ्या. आता हे नारळाचं जे किस काढलं आहे ते आपण आधी पिळून घेणार आहोत. आता जे पहिला किस असतो की पहिला नारळ जेव्हा आपण वाटून घेतो तेव्हा जे पाणी येतं ते घट्ट दूध येतं ॲक्च्युली.
हे जे दूध येणार पहिलं ते घट्ट दूध येणार, याच्यानंतर आपण जेव्हा टाकणार तेव्हा ते थोडं पातळ पातळ दूध होत जाणार. चांगलं पिळून घेऊया. आता हा जो किस आहे मी पुन्हा एकदा मिक्सरला लावणार आहे आणि पुन्हा एकदा त्याच्यातनं दूध काढून घेणार आहे पाणी घालून. अशा प्रकारे आपण दूध काढून घेऊया सर्व. आता इथे आपण सर्व दूध काढून घेतलेलं आहे. आपण कॉटनच्या कपड्यामध्ये मधून हे दूध गाळून घेतलेलं आहे. दोन वेळा मी मिक्सरला लावून किस, जो नारळाचा किस होता दोन वेळा मी मिक्सरला लावून घेतला आणि दोन वेळा त्याचं कॉटनच्या कपड्यामधून दूध गाळून घेतलेलं आहे. आपलं हे दूध आता निघालेलं आहे आणि हा जो किस आहे, जो आपण गाळून घेतलेला दुधाचा किस आहे, तो किस फेकून द्यायचा नाही, तो तुम्ही वापरू शकता कुठल्याही भाजीमध्ये वगैरे किंवा वाटणामध्ये वगैरे तुम्ही टाकू शकता. वेस्ट करायचा नाही, फेकून द्यायचा नाही, कारण त्याला अजूनही थोडी चव असतेच. आता हे नारळाचं दूध आपलं तयार झालेलं आहे. आपण याच्यामध्ये जिरं वाटून घातलेलंच आहे. याच्यामध्ये आपण गूळ घालूया. एक वाटी गूळ हा किसून घेतलेला आहे. आपण त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून घेऊया. आता हे नारळाचं दूध असंच दूध रेडी होत नाही, हे दूध गरम करावं लागतं. दूध ना गूळ वगैरे आपल्याला चांगला मिक्स करून घ्यावा लागतो, कारण जर तुम्ही असंच दूध पिणार तर ते थोडं पाणी पाणी लागणार, त्यामुळे थोडं गरम करून घ्यायचं असतं. आता आपण याला गॅसवर ठेवूया आणि हे गूळ वगैरे आपण गॅसवर मिक्स करून घेऊया. आता नारळाचं दूध आपण इथे गॅसवर ठेवलेलं आहे गरम करायला. गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे याच्यामध्ये. या दुधाला चांगली उकळ आली पाहिजे. सतत ढवळत राहायचं आहे, कारण दूध पटकन वर येऊ शकतो तापल्यावर. आणि गूळ चांगला विरघळवून घ्यायचा आहे, आतमध्ये गठ्ठा ठेवायचा नाही, तापल्यावर तर विरघळेलच, पण ढवळत राहायचं आहे सतत. आता यामध्ये आपण थोडीशी हळद घालणार आहोत, अगदी थोडीशी. मीडियम गॅसवर मी हे दूध गरम करून घेते. याच्यामध्ये ना आपण थोडीशी वेलची घालूया. तुम्ही वेलची पूड घातली तरी चालेल, पण मी याच्यामध्ये अखंड वेलची घालते. मी शक्यतो अखंड वेलचीच वापरते कुठल्याही याच्यामध्ये. मी याच्यामध्ये अखंड वेलची घालते.
आता इथे नारळाच्या दुधाला आपली चांगली उकळ येते. नारळाचं दूध वर आलं ना की गॅस थोडा बारीक करायचा आणि ढवळत राहायचं. हे दूध थोडं घट्ट होतं अजून, जसं आपण गरम करू तसं. आता हे जवळ थोडं घट्ट झालेलं आहे, पण ह्याच्यामध्ये जे आपण एक्स्ट्रा पाणी टाकलं होतं ते आपण आटवून टाकणार आहोत. त्याबरोबर जर आपल्याला पाहिजे तर आपण आपलं घरचं जे साधं दूध असतं गाईचं वगैरे ते आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. आपण याच्यामध्ये थोडंसं घरचं दूध पण आपण मिक्स करणार आहोत, पण आधी मी हे चांगलं गरम करून घेते. याच्यामध्ये थोडंसं घरचं दूध मिक्स करत आहे. आपलं हे दूध पण गरम आहे, शक्यतो गरम दूध घाला, थंड दूध घालू नका, कारण थंड दूध घातलं फाटण्या बिटण्याची पण शक्यता असते कधीकधी. आपल्या दुधाच्या ह्याच्यावर आहे, टेम्परेचरवर आहे, पण शक्यतो गरम दूध घाला. आता मी याच्यात साधं दूध घातलेलं आहे. आपलं इथे दूध आता तयार झालेलं आहे. आपण हे आता गॅस बंद करून थंड करायला ठेवून देऊया. त्याच्यापेक्षा जास्त मी गरम नाही करणार आहे. आपलं दूध हे तयार झालेलं आहे, आपण हे थंड करून घेऊया. आता आपण इथे आता काकडी किसून घेऊया. काकडीचे तुकडे करून घेते. आता इथे काकडीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण किसणीवर काकडी किसून घेऊया. साल घ्यायची नाही आपल्याला, फक्त वरची साईड घ्यायची आहे. आपण इथे काकडी किसून घेतलेली आहे पूर्ण. एक काकडी मी किसून घेतली पूर्ण. आता काकडी किसून घेतल्यावर काकडीचं जे डिश आहे ना ती अशी वाकडी ठेवायची, काहीतरी सपोर्टला खाली लावून ठेवायचं. काकडीचं जे पाणी आहे ते एक साईडला निघून जायला पाहिजे, म्हणून ते पाणी निघून गेलं एक 5 मिनिट ठेवून द्यायचं. 5 मिनिटात निघून जातं पाणी एक साईडला, की फक्त काकडीचा जो चून आहे तो आपण त्या पिठामध्ये मिक्स करणार आहोत, घावण्याच्या पिठामध्ये. एक 5 मिनटं आपण हे असंच ठेवून देऊया. आता एक 5 मिनिट आपण काकडी अशी डिश वाकडी करून ठेवली होती, जेणेकरून त्याचं पाणी, एक्स्ट्रा पाणी आहे त्याच्यामधलं ते निघून जावं म्हणून एक साईडला गेलं आहे ते पाणी. आपण ही काकडी जी आहे साईडला ती तेवढी फक्त घेणार आहोत. इथे मी एक भांडं घेतलं आहे. हे पाणी आपण घ्यायचं नाही आहे. पाणी यासाठी घ्यायचं नाही आहे कारण काकडीमध्ये पाणी ऑलरेडी भरपूर असतं, त्याच्यामुळे त्याचं जे एक्स्ट्रा पाणी येतं ते आपण काढून टाकायचं. आपण काकडी अशीच घालणार आहोत, ती काय भाजून वगैरे घालणार आहोत, थोडी परतून वगैरे वगैरे घालणार नाही आहोत. आपण डायरेक्ट काकडी घालणार आहोत. आता हे काकडी जेव्हा आपण पिठामध्ये मिक्स करणार तेव्हा थोड्या थोड्या वेळाने परत त्याला पाणी सुटत राहतं. काकडीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळे काकडी पाणी सोडत राहते सतत. त्याच्यामुळे तिचं जे एक्स्ट्रा पाणी जे निघतं किसल्यावर ते शक्यतो घ्यायचं नाही, ते फेकून द्यायचं.
आता इथे आपण काकडीचा किस घेतलेला आहे, पाणी गाळून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ आहे. हे पीठ ॲक्च्युली घावण्याचं पीठ आहे. हे पीठ तांदूळ धुवून सुकवून चांगले सुकवायचे आणि ते दळून आणायचे. तुम्ही शक्यतो घरघंटीमधून दळून आणा, कारण चक्कीमध्ये इतर गोष्टी पण दळल्या जातात, गहू, ज्वारी वगैरे, त्यामुळे घरघंटीमध्ये तांदळाचं पीठ सेपरेट दळून आणायचं. हे गावठी तांदूळ आहेत, बाजारचे तांदूळ नाही आहेत. गावठी तांदळाचे घावणे खूप चांगले होतात, तुम्ही घावणे करा. आता हे तवसोळे आपण करतो त्या गावठी तांदळाच्या खूप चांगल्या होतात, सॉफ्ट होतात, नरम होतात. तुम्हाला आता बाजारामध्ये पण घावण्याचं पीठ सहज मिळेल, ते तुम्ही वापरू शकता. किंवा तुम्हाला जर घरातच करायचं असेल तर तुम्ही जे घरात जे वापरता मसुरी तांदूळ वगैरे किंवा कोलम वगैरे त्याचे तुम्ही करू शकता. पण तांदूळ धुवायचे आणि सुकवायचे आणि मग ते दळून आणायचे. आता हे आपलं घावण्याचंच पीठ आहे. आता हे मी एक वाटी याच्यामध्ये घालत आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून पाणी घालायचं आहे आणि हे ढवळून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे पहिल्याच वेळेला, चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि एकदम पातळ असं करायचं नाही आहे, थोडं घट्टच ठेवायचं आहे. दाखवते मी. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या तांदळाच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. आपण याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया. हळद नाही घातली तरी चालेल, पण आपण एकदम थोडीशी हळद घालत आहे. थोडीशीच हळद घाला, जास्त घालू नका. आणि चवीसाठी मीठ घालूया. आता हे पुन्हा मिक्स करून घेऊया. आता मी अजून पाणी याच्यामध्ये ॲड करायला पाहिजे, पण मी आधी ॲड करणार नाही आहे. तर मी बोलले काकडीला पाणी सुटतं, कारण काकडी स्वतःचं पाणी सोडणार अजून, त्याच्यामुळे हे मी मिक्स करून 1-2 मिनिट तसंच ठेवून देणार आहे. तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होतात, त्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्या. आपण हे 2 मिनिट असंच ठेवूया. जर आपल्याला नंतर गरज वाटली तर आपण याच्यामध्ये पाणी मिक्स करूया. 2 मिनिट आपण हे तसंच ठेवून देऊया बाजूला. आपण 2च मिनटं हे पीठ बाजूला ठेवलं होतं, तरी पण बघा पाणी सुटलं आहे पहिल्यापेक्षा थोडं जास्त, कारण काकडी सतत पाणी सोडत राहते. काकडी ही थंड आहे, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे ती सतत पाणी सोडत राहते. पण आपल्याला थोडंसं अजून पाणी याच्यामध्ये मिक्स करावं लागेल, कारण हे थोडं घट्ट आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते अजून.
थोडंसंच घालणार आहे, अर्धा पेला पाणी घातलं आहे मी आता याच्यामध्ये. जास्त पातळ असं करायचंच नाही आहे आणि जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि घालताना सतत ढवळून घ्यायचं आणि मगच घालायचं, कारण पीठ पण खाली बसतं आणि काकडी पण मिक्स होत नाही व्यवस्थित. आता इथे गॅसवर आपण बिड्याचा तवा ठेवलेला आहे. बिडा म्हणजे घावण्यांचा हा खास तवा असतो, तो आपण ठेवलेला आहे. तेल पण लावलेलं आहे मी आधी त्याला, कारण त्याला तेल लावून ठेवावं लागतं आधी. इथे मी कांद्याने तेल लावते, कारण बिड्याच्या तव्यावर कांद्याने तेल लावलं ना की त्याला चांगलं तेल लागतं. बिड्याचा तवा चांगला तुळतुळीत राहतो, त्यामुळे मी इथे कांद्याने तेल लावत आहे. आता मी पुन्हा एकदा त्याला चांगलं तेल लावून घेतलं आहे. बिड्याचा तवा चांगला गरम झालेला आहे आपला. आता आपण याच्यावर काकडीचा घावना घालून घेऊया. तवा चांगला तापलेला असला पाहिजे. चांगला तापून घ्या तवा आणि मगच घावना घाला, म्हणजे घावना व्यवस्थित सेट होतो त्याच्यावर. आता इथे आपण हे घावना घालून घेतलेला आहे. आपण याच्यावर एक झाकण ठेवून घेणार आहोत. गॅस स्लो ठेवायचा आणि झाकण ठेवायचं 2 मिनिटासाठी, जेणेकरून आपण झाकण काढून टाकूया. आता याला झाकण काढून टाकले, याला 2 मिनिट चांगलं शेकू देऊया. स्लो टू मीडियम गॅसवर शेकून घ्यायचे, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. पटकन पलटी मारायचं नाही, कारण त्याच्या कडा सुटल्या पाहिजेत घावण्याच्या. त्या कडा सुटल्या की मग आपण त्याला पलटी मारून घेऊया. आता आपला हा घावणा शेकला जातोय, साईडच्या कडा सुटलेल्या आहेत. कडा जर सुटल्या ना की मग घावणा चांगला शेकला असं समजायचं. घावणा मीडियम टू स्लो गॅसवरच शेकायचा, फास्ट गॅसवर शेकायचा नाही, कारण तो करपून जाणार खालून. तो त्याच्या कडा सुटल्या आहेत, पलटी मारूया. शक्यतो काही लोक पलटी मारत नाहीत, डायरेक्ट काढतात, पण मी एकदा तरी पलटी मारून त्याला शेकून घेते 1 मिनिटासाठी, कारण दोन्ही बाजूने चांगला थोडा शेकला गेला तर बरा लागतो. या साईडने आपण जास्त शेकणार नाही आहोत त्याला. त्याला मी फोल्ड मारते.
अशा पद्धतीने याला फोल्ड मारला जातो. आणि आपण डिशमध्ये काढून घेऊया. आपला हा काकडीचा घावना तयार झालेला आहे. आपण दुसरा घालूया. दुसरा घालायच्या वेळेला आपण पहिले कांद्याने तेल लावून घ्या चांगलं. घावना घालायच्या वेळेला घावना चांगलं, घावण्याचं पीठ आहे जे काकडीच्या घावण्याचं पीठ किंवा साध्या घावण्याचं पीठ, ते सतत ढवळून घ्यायचं चांगलं आणि मगच घालायचं. ते चांगलं ढवळून घेतलं आहे. आता आपण हे चांगलं ढवळून घेतलं आहे. गॅस फास्ट ठेवला आहे, कारण घावना घालताना गॅस फास्ट ठेवायचा. स्लो गॅसवर घावना पटकन हे होत नाही, पीठ पसरत नाही ते. आपण हा दुसरा घावना पण घातलेला आहे. पुन्हा गॅस स्लो करायचा, झाकण ठेवायचा 2 मिनिट आणि याला पुन्हा शेकून घ्यायचं 2 मिनिट झाकण ठेवून काढते. आपले इथे काकडीचे घावणे आणि नारळाचं दूध तयार झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. सर्व काकडीचे घावणे मी करून घेतलेले आहेत आणि इथे डिशमध्ये काही सर्व केलेले आहेत काकडीचे घावणे आणि नारळाचं दूध. आपले मस्त असे काकडीचे घावणे सॉफ्ट आहेत एकदम मस्त, बघा छान वाटतात खायलाही तितकेच चांगले लागतात आणि वासही तितकाच छान येतो आहे काकडीच्या घावण्यांचा आणि नारळाच्या दुधाचा पण. आणि या सीझनमध्ये ह्या हिरव्या काकड्या मिळतात, त्या काकडींचे तुम्ही घावणे, त्यांना तवसोळ्या म्हटलं जातं, कोकणामध्ये त्यांना तवसोळ्या म्हटलं जातं. त्या तवसोळ्या तुम्ही करून पहा, खूप छान लागतात. रविवारच्या किंवा इतर नाश्त्यासाठी वगैरे या तवसोळ्या खूप छान लागतात, तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.